आज आपल्या भारत देशामध्ये पवित्र सणापैकी आजचा गुढीपाडवा हा आपला उत्साह साजरा करणार करण्यासारखा हा सण आहे. आणि मला खरं तर अमित भैया आणि काँग्रेस पक्षाच्या सर्वांचं मला या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त ह्याच्यासाठी करायचे आहेत की आता सध्या देश वाचवण्यासाठी, महाराष्ट्र वाचवण्यासाठी, महाराष्ट्रातली आणि देशातली जनता वाचवण्यासाठी हे लोकसभेची लढाई आता आपल्या देशामध्ये चालू आहे. आणि ह्या लढाईमध्ये डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांसारखा एक उच्च शिक्षित आणि सर्वांच्या मनातला, जनतेच्या मनातला उमेदवार काँग्रेस पक्षाने या प्रसंगी आपल्याला लातूर जिल्ह्याला दिलेला आहे. आणि डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांच्या विजयाची मुहूर्तमेढ आज या ठिकाणी अमित भैयांनी गडी गुढी उभा करून या ठिकाणी केलेली आहे आणि विजयाची गुढी सिद्ध व्हावं अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सर्वजण इथून पुढचे दिवस प्रचंड कष्ट करूया आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांना या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी विजयी करूया. आणि या ठिकाणी मी आजच्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीच्या वतीनं एक परिवर्तनाची लाट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि तुम्हाला आज मी सांगून ठेवतो, महाविकास आघाडीचे पस्तीस खासदार महाराष्ट्रातून शंभर टक्के निवडून येणार आणि त्यामध्ये नंबर एक ला डॉक्टर शिवाजीराव काळगे हे निश्चितपणे या विजयाची संकल्पाची गुढी आज आपण इथे उभा केली आहे. गेली काही दिवसापासून पाहतोय, पायाला भिंगरी लागल्याप्रमाणे आमदार अमित भैया असतील, धीरज भैया असतील, काँग्रेसची सर्व मंडळी आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, शिवसेना उद्धव ठाकरे आणि डाव्या आघाडीचे सर्वजण कार्यकर्ते तळमळीनं कामाला लागले आणि विजय आपला निश्चित आहे. पुन्हा एकदा सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना विनंती करतो की एक एक मतदान आपण केवळ आणि केवळ डॉक्टर शिवाजी काळगे हातावरच द्यावं आणि आपल्याला ही लोकशाही वाचवायची आहे, संविधान वाचवायचंय आणि हुकुमशाही हटवायची, हाच आपला नारा असला पाहिजे. धन्यवाद.
महाविकास आघाडीचा.
आणि या गुढीचा पर्पज म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीमागे सर्वसामान्य जनतेने प्रचंड बहुमत उभं करावं, प्रचंड आशीर्वाद उभे करावे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार
मध्ये सामान्य माणसावर जो अन्याय सुरू आहे त्या अन्यायाच्या विरोधामध्ये ही गुढी महाविकास आघाडीनं उभी केलेली आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही आहे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळो यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभी केलेली आहे. सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या मिळत नाही आहेत, सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या मिळो यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभारलेली आहे. सामान्य माणसाचे कष्ट दूर हो यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभारलेली आहे. महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा गौरव, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची परंपरा ही उज्ज्वल राखण्यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभारलेली आहे. मी काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, Aam Aadmi party, Janata Dal, Communist Party of India, Republican Party of India आणि समाजवादी पार्टी, इतर आमचे सारेच इंडिया अलायन्सचे मित्र पक्ष यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आज लातूर शहरातल्या ऐतिहासिक काँग्रेस भवन येथे महाविकास आघाडीची ही गुढी उभारण्याच्या क्षणी ते उपस्थित राहिले. त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान अबाधित आणि सुरक्षित राखण्यासाठी ही गुढी आज महा महाविकास आघाडीनं उभारलेली आहे. आणि म्हणून आज या क्षणापासून आपण सारे संकल्प करूया की देशामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणूया, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणूया आणि महाराष्ट्राचा आणि भारताचा सत्ताधाऱ्यांनी जो राजकारणाचा बाजार मांडलाय तो उद्ध्वस्त करूया, एवढं या क्षणी मी आव्हान करू इच्छितो. लातूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना प्रचंड मताधिक्यानं आपण निवडून द्यावं आणि निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीच्या साऱ्याच नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, एवढी विनंती या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करू इच्छितो. यापेक्षा अधिक भाष्य करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पेटती मशाल, पेटती मशाल घेऊन हातात वाजूया विजयाची तुतारी. पेटती मशाल घेऊन हातात वाजूया विजयाची तुतारी. डॉक्टर शिवाजी काळगे यांना लोकसभेच्या या निवडणुकीच्या माझ्या वतीनं लाख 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 शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.